नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण रत्नागिरी जिल्हा पोलीस शिपाई भरतीचा म्हणजे 2019चे जे पेपर होते तर त्याचा सप्टेंबर 2021 साली झालेला आज आपण इथे संपूर्ण पेपर पाहणार आहोत. तर या पेपरचा आज आपण इथे पार्ट 1 पाहणार आहोत. तर त्या पार्ट 1मध्ये आपण सुरुवातीचे महत्त्वाचे असे ह्या म्हणजे 25 प्रश्न आपण कव्हर करणार आहोत, जे की तुमच्या येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये हे प्रश्न तुम्हाला उपयोगी ठरू शकतात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता डायरेक्ट आपण आपल्या प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या रत्नागिरी जिल्हा पोलीस शिपाई भरतीच्या पेपरमधील पार्ट 1मधील प्रश्न पहिला. तर प्रश्न पहिला तुम्ही इथे पाहू शकता, काय दिलेला आहे, खालीलपैकी कोणता पर्याय योग्यरित्या जुळत नाही, म्हणजे चुकीचा पर्याय आपल्याला इथे निवडायचा आहे. तर पहिला पर्याय काय दिलेला आहे, रत्नागिरीचे हापूस आंबे, तर हे फेमस आहेत, बरोबर आहे. औरंगाबाद म्हणजे आता छत्रपती संभाजीनगर, तिथे काय प्रसिद्ध आहे तर हिमरुशाली प्रसिद्ध आहे, हे देखील बरोबर आहे. 3मध्ये काय दिले, महाबळेश्वर, तर महाबळेश्वर आता इथे गोदावरी दिलेलं आहे, तर हे चुकीचं आहे, कारण महाबळेश्वर या ठिकाणी कोणती नदी वाहते तर ती तर कृष्णा नदी तिथे उगम पावते महाबळेश्वरला, आणि गोदावरी जी नदी आहे तर ती त्र्यंबकेश्वरला. म्हणजे हे तीन जे आहे तर ते आपले आन्सर असणार आहे. म्हणजे ही जोडी जी आहे तर योग्यरित्या जुळत नाही. आणि 4मध्ये काय दिलं आहे, गागोदे रायगड श्री विनोबा भावे, म्हणजे बरोबर आहे, गागोदे रायगड जे आहे तर हे आचार्य विनोबा भावे यांचं जन्मगाव आहे, हे योग्य जोडी आहे. पण ऑप्शन सी मध्ये दिले महाबळेश्वर गोदावरी ही चुकीची जोडी आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, रत्नागिरी जिल्ह्यात किती पोलीस स्टेशन्स आहेत? मी रत्नागिरी जिल्ह्याचा पेपर आहे त्यामुळे यामध्ये त्या संबंधित प्रश्न विचारलेले आहेत. तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकूण तुम्ही जर पाहिलं तर एकूण 18 पोलीस स्टेशन आहेत, जे की ऑप्शन सी मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यात एकूण 18 पोलीस स्टेशन आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, लोकमान्य टिळक स्मारक कोणत्या शहरात आहे? तर ऑप्शन दिलेत गुहागर, खेड, त्याप्रमाणे चिपळूण आणि रत्नागिरी. तर कोठे आहे लोकमान्य टिळक स्मारक? तर ते रत्नागिरी या जिल्ह्यात आहे, तेथे त्यांचा जन्म झालेला होता, चिखली रत्नागिरी या ठिकाणी. म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. लोकमान्य टिळक स्मारक जे आहे तर ते रत्नागिरी या जिल्ह्यात आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, खालील नमूद कोणत्या जिल्ह्यात कृषी विद्यापीठ नाही? म्हणजे कृषी विद्यापीठ नाही असं म्हटलेलं आहे. तर अकोला येथे म्हणजे बाबासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ आहे, त्याप्रमाणे परभणीला मराठवाडा कृषी विद्यापीठ आहे, त्याप्रमाणे इथे रत्नागिरीला देखील कोकणचं जे आहे तर ते म्हणजे कृषी विद्यापीठ आहे इथे देखील. पण सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोणतेही विद्यापीठ नाही आहे. आणि दुसरं कोणतं आहे अजून राहुरी, जे की अहमदनगर या जिल्ह्यात आहे. चौथं म्हणजे सिंधुदुर्ग जो आहे तर तो ऑप्शन चुकीचा आहे, तर या जिल्ह्यात कोणतेही कृषी विद्यालय नाही, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे सिंधुदुर्ग. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, रत्नागिरी जिल्ह्यातून रायगडला जाताना कोणता घाट लागतो? म्हणजे रत्नागिरीहून रायगडला जाताना विचारलेला आहे. तर आंबा घाट कोल्हापूर रत्नागिरी आहे, तर हे तर नाही. तर कोणता कशेडी जो घाट आहे तर हा कशेडी घाट जो आहे तर तो रत्नागिरी जिल्ह्यातून आपण जर रायगडला चाललो तर तो कशेडी घाट लागतो, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. त्याप्रमाणे कुंभार्ली, कुंभार्ली हा कराड चिपळूण दरम्यान हा घाट आहे आणि बोर घाट पुणे मुंबई दरम्यान आहे, हे देखील लक्षात ठेवा. तर इथे कशेडी जो घाट आहे तर तो रत्नागिरी जिल्ह्यातून रायगडला जाताना लागतो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, सुवर्णदुर्ग किल्ला कोठे आहे? तर सुवर्णदुर्ग किल्ला जो आहे तर तो कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? म्हणजे आपल्याला रत्नागिरी जिल्ह्यातील कोणत्या जिल्ह्यात म्हणजे विचारलेला आहे. तर सुवर्णदुर्ग किल्ला जो आहे तर तो दापोली या ठिकाणी आहे. कुठे? दापोली या ठिकाणी आहे, म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे दापोली. आणि विजयदुर्ग एक किल्ला आहे जो की सिंधुदुर्ग या जिल्ह्यात आहे, हे लक्षात ठेवा. तर ते सुवर्णदुर्ग विचारले जो की दापोली या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 7, विनायक दामोदर सावरकर म्हणजे विदा सावरकर यांचा जन्म कुठे झालेला आहे? तर विदा म्हणजे विनायक दामोदर सावरकर यांचा जो जन्म आहे तर तो निफाड म्हणजे नाशिक या जिल्ह्यातले ते आहेत. कोणत्या? नाशिक या जिल्ह्यात त्यांचा जन्म झालेला आहे. ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 8, रत्नागिरी जिल्ह्यात किती विधानसभा मतदारसंघ आहेत? तर आता विधानसभा मतदारसंघ किती आहेत रत्नागिरी जिल्ह्यात? तर एकूण 5 विधानसभा मतदारसंघ आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा. ऑप्शन 1 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. 5 जे आहेत तर ते विधानसभा मतदारसंघ रत्नागिरी जिल्ह्यात आहेत. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 9, क्षेत्रफळानुसार महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर कोणता आहे? तर तो अहमदनगर जो जिल्हा आहे तर तो क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा आपला जिल्हा आहे महाराष्ट्रातील. ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. आणि सर्वात लहान कोणता आहे ते तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. सर्वात लहान क्षेत्रफळाने जिल्हा कोणता आहे महाराष्ट्रातील? पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 10, चपराळा अभयारण्य कोठे आहे? तर चपराळा जे अभयारण्य आहे ते गडचिरोली या जिल्ह्यात आहे. तर गडचिरोली ते कशामध्ये दिले तुम्हाला? तर ऑप्शन इथे पाहिलं तर ऑप्शन डी मध्ये दिलेला आहे. तर चपराळा अभयारण्य जे आहे तर ते गडचिरोली जिल्ह्यात आहे, म्हणून ऑप्शन डी जे आहे तो आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 11, बक्सारची लढाई कधी झाली? तर बक्सारची लढाई जी आहे तर ती 1964ला, 1764ला झाली. कधी? 22 ऑक्टोबर 1764ला बक्सारची लढाई झाली, ज्याने इंग्रजी सत्तेचा पाया रोवला गेला होता आपल्या भारतामध्ये. आणि 23 जून 1757ला कोणती लढाई झाली तर ती प्लासीची लढाई झाली, हे देखील लक्षात ठेवा. आणि बक्सारची लढाई 22 ऑक्टोबर 1764ला झाली होती.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 12, आधुनिक भारताचा जनक म्हणून कोणाला ओळखले जाते किंवा कोण म्हणून सांगतो आपण? तर आधुनिक भारताचा जो जनक आहे तर तो आपण राजा राममोहन रॉय यांना म्हणतो, ज्यांनी अनेक सुधारणा घडवून आणल्या समाजासाठी भारतातल्या, म्हणून त्यांना आधुनिक भारताचा जनक असे म्हटले जाते. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 13, रामकृष्ण मिशन या धर्मसंस्थेची स्थापना कोणी केली होती? तर रामकृष्ण मिशन जे आहे तर ते कोणी सुरू केलं होतं? तर स्वामी विवेकानंद. तर स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली होती. ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर याची PDF हवी असेल तर आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, तर त्याची लिंक जी आहे तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल लिंकनुसार तुम्ही जॉईन करून तिथे तुम्ही फ्रीमध्ये याची PDF मिळवू शकता. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 14, चंपारणमधील शेतकऱ्यांचा लढा टिंबटिंबाशी संबंधित होता. तर चंपारण सत्याग्रह जो होता तर तो कशाशी संबंधित होता? तर तो नीळ उत्पादनाशी संबंधित होता आणि तो बिहार या राज्यात होता आणि त्याचा जो नेतृत्व जे आहे तर ते महात्मा गांधी यांनी केले होते आणि तो निळेच्या विरोधात होता. म्हणजे ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. चंपारण्य सत्याग्रह 1917ला झालता आणि बिहारला झालता, हे तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 15, आकाशवाणी ही कविता कोणी लिहिलेली आहे? तर कोणाची आहे आकाशवाणी ही कविता? तर याचे लेखक जे आहेत तर ते रवींद्रनाथ टागोर आहेत, ज्यांनी आकाशवाणी ही कविता लिहिलेली आहे. तर इथे कशामध्ये दिलेलं आहे? तर इथे ऑप्शन डी मध्ये दिले, तुम्ही पाहू शकता. तर रवींद्रनाथ टागोर यांनी आकाशवाणी ही कविता लिहिलेली आहे. त्याप्रमाणे बंकिमचंद्र चटर्जी यांचं जे कोणतं पुस्तक आहे तर आनंदमठ या कादंबरीतून म्हणजे आपण त्यांच्यातून आपलं वंदे मातरम हे गीत घेतलेलं आहे, आनंदमठ बंकिमचंद्र चटर्जी यांच्याकडून. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 16, खालीलपैकी सर्वात जुनी कोणती घटना आहे? तर आता इथे 4 घटना दिलेल्या आहेत. अमेरिकन क्रांती, फ्रेंच क्रांती, अजून काय दिले रशियन क्रांती आणि पहिले विश्वयुद्ध. तर यामध्ये तुम्ही जर पाहिलं त्यातली सर्वात जुनी घटना कोणती आहे तर ती आहे अमेरिकन क्रांती, जी की 1776 दरम्यान घडून आली. त्यानंतर येते फ्रेंच क्रांती 1789च्या आसपास आणि त्यानंतर रशियन क्रांती आणि नंतर जे आहे तर ते पहिले विश्वयुद्ध 1914 ते 1918 दरम्यान झालं. तर इथे सर्वात जुनं काय आहे तर म्हणजे तर ती अमेरिकन क्रांती आहे. ऑप्शन ए मध्ये दिले त्याचं आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 17, खालील विधानांची शक्यता पडताळून त्या खालील पर्यायामधून उत्तराचा योग्य पर्याय निवडा. तर आता आपल्याला खाली घटना दिल्या आहेत त्या पडताळायच्या आहेत आणि त्यांचा आपल्याला योग्य क्रम निवडायचा आहे. तर आता पहिले काय दिलेलं आहे, बलवंतराय मेहता समितीने 24 नोव्हेंबर 1957 साली अहवाल सादर केला. आपल्याला योग्य आणि चुकीची विधाने ओळखायची आहेत. तर ह्यातली योग्य निवडायचं, तर हे योग्य आहे. तर बलवंतराय समिती जी होती ते त्यांनी त्रिस्तरीय पंचायत राजची म्हणजे शिफारस केली होती आणि त्या समितीने 24 नोव्हेंबर 1927ला त्यांचा अहवाल सादर केला होता. ब मध्ये काय दिले? अशोक मेहता समितीने दोन स्तरीय पंचायत राजची शिफारस केली होती. तर हे देखील बरोबर आहे. 1977मध्ये अशोक मेहता समितीने दोन स्तरीय पंचायत राजची शिफारस केली होती. 3 मध्ये काय दिले? देशातील राजस्थान या राज्यात पंचायत राजचा शुभारंभ 2 ऑक्टोबर 1959 ला झाला. तर बरोबर आहे, नागौर जो जिल्हा होता राजस्थानमधील तिथे पंचायत राजचा शुभारंभ झालेला होता 2 ऑक्टोबर 1959ला. म्हणजे हे अ ब क तिन्ही देखील बरोबर आहेत. तर ड काय दिलेलं आहे? बलवंतराय मेहता कमिटीने शिफारस केलेली पंचायत राज व्यवस्था दोन स्तरीय आहे. तर हे चुकीचं आहे, कारण बलवंतराय मेहता समितीने त्रिस्तरीय पंचायत राज म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद म्हणजे असे तीन स्तरीय त्यांनी म्हणजे सांगितले होती. पण अशोक मेहता जे होते तर त्यांनी पंचायत समिती हा घटक वगळावा आणि द्विस्तरीय त्यांनी सांगितले होती. पण बलवंतराय मेहता समितीने त्रिस्तरीय मांडले होते, म्हणून हे ड विधान चुकीचे ठरतं. म्हणजे योग्य काय आहे तर इथे फक्त अ ब क ही तीन विधाने योग्य ठरतात. तर ते कशामध्ये दिलंय? तर ऑप्शन सी मध्ये दिले, तुम्ही पाहू शकता. अ वरीलपैकी अ ब क जे आहे तर ती योग्य विधाने आहेत. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 18, भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती? तर आता इथे सार्वजनिक क्षेत्र दिलेलं आहे, तर स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBI म्हणतो ज्याला आपण, जी की भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक मानली जाते. आणि आपली मध्यवर्ती बँक कोणती आहे? तर RBI आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 19, हत्ती हा कोणत्या प्रकारचा प्राणी आहे? तर हत्ती कसा आहे? तर तो मांसाहारी आहे का नाही? तर हत्ती हा शाकाहारी प्रकारचा प्राणी आहे, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 20, कोविड-19साठी सुवर्ण मानक चाचणी काय आहे? सुवर्ण मानक म्हणजे सर्वात म्हणजे चांगली त्याला आपण म्हणतो. तर ती सुवर्ण मानक जी चाचणी आहे तर त्याला आपण काय म्हणतो? RT-PCR म्हणतो. काय म्हणतो? RT-PCR, जी की शेवटची आणि सुवर्ण मानक चाचणी मानली जाते. म्हणजे यामध्ये जर तो पॉझिटिव्ह निघाला म्हणजे व्यक्ती, तर तो कोरोना पॉझिटिव्ह मानला जायचा, म्हणून तिला सुवर्ण मानक चाचणी म्हटलं होतं, RT-PCR. Option A जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 21, खालीलपैकी कोणते तलाव त्यांच्या स्थानाशी योग्य रेषा जुळत नाही? म्हणजे तलाव आणि त्यांचं स्थान हे जुळत नाही असं दिलेलं आहे. तर पहिलं काय दिलेलं आहे? लोणार सरोवर बुलढाणा. तर हे योग्य आहे. लोणार सरोवर हे उल्कापातामुळे निर्माण झालेलं सरोवर आहे, जे की खाऱ्या पाण्याचं आहे, जे बुलढाणा जिल्ह्यात आहे.
लोकटक सरोवर रत्नागिरी. तर हे जी जोडी आहे तर ती चुकीची ठरते, कारण लोकटक सरोवर जे आहे तर ते मणिपूर या राज्यात आहे, तिथे रत्नागिरीचा काही संबंध नाही. म्हणून ऑप्शन बी जे आहे तर ती स्थानाशी जुळत नाही, त्याचं आपलं ॲन्सर असणार आहे. सीमध्ये काय दिले? रंकाळा कोल्हापूर. तर बरोबर आहे, रंकाळा तलाव कोल्हापूर येथे आहे आणि अंबाझरी तलाव देखील कुठे आहे तर तो नागपूर येथे आहे. म्हणजे इथे चुकीचं ओळखायचं होतं तर काय आहे तर ते लोकटक रत्नागिरी, कारण लोकटक मणिपूर जिल्ह्यात आहे, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 22. भारतातील टिंबटिंब या राज्यात सर्वात जास्त रबराचे उत्पादन होते. म्हणजे रबर विचारलेलं आहे, तर रबर जे आहे तर ते भारतामध्ये कोणत्या राज्यामध्ये जास्त तयार होते तर केरळ या राज्यामध्ये रबराचे उत्पादन जे आहे तर ते जास्त प्रमाणात घेतले जाते. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे, रबराचं उत्पादन केरळमध्ये होते. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 23. गोमती, घागरा आणि कोसी या नद्या टिंबटिंब या नदीच्या उपनद्या आहेत. म्हणजे कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? गोमती, घागरा, कोसी. तर या तीन ज्या आहेत तर त्या गंगा नदीच्या उपनद्या आहेत. कोणत्या? आपल्या गंगा नदीच्या उपनद्या आहेत गोमती, घागरा आणि कोसी. म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे, गंगा नदीच्या या उपनद्या आहेत. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 24. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झालेला? तर कधीचा जन्म आहे त्यांचा? 19 फेब्रुवारी 1630. तर ती ऑप्शन ए मध्येच तारीख दिलेली आहे तुम्हाला. आणि राज्याभिषेक कधीचा होता? 6 जून 1674ला. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 25. काय दिलेला आहे? सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कोठे आहे? सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकॅडमी विचारलेला आहे, तर कोणत्या ठिकाणी आहे? तर ती हैदराबाद या ठिकाणी आहे. कुठे? हैदराबाद या ठिकाणी आहे. म्हणजे IPS वगैरे त्यांचं जे आहे तर प्रशिक्षण यामध्ये घेतलं जातं. सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय अकॅडमी. ऑप्शन बी जे आहे तर हैदराबाद ते त्याचं योग्य ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो, जो आपला पोलीस भरतीचा रत्नागिरी जिल्ह्याचा 2019 साली झालेला जो पेपर चालू आहे तर त्या पेपरचा आज आपण इथे पार्ट 1 पाहिलेला आहे. तर या पार्ट 1मध्ये आपण त्याचे सुरुवातीचे महत्त्वाचे असे 25 प्रश्न स्पष्टीकरणासहित कव्हर केलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.